शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीनं मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी अशी मागणी कौमी एकता मंचनं पत्रकार परिषदेद्वारे केली.
सोलापूर शहर मध्य विधानसभेची जागा महाआघाडीमध्ये काँग्रेसलाच मिळावी, याचबरोबर काँग्रेसनंही इथून मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी. महाआघाडीतील इतर पक्षाला ही जागा सुटल्यास त्यांनीही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी, अशी आग्रही मागणी कौमी एकता मंचनं आज सोलापुरात पत्रकार परिषदेत केली.
सोलापूर शहरामधील कौमी एकता विकास मंचच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सर्व पक्षाची मोर्चे बांधणी सुरू आहे. त्याच धर्तीवर जे आहे अनेक वर्षापासूनची सोलापूर शहर मध्यची जी मागणी आहे ती मुस्लिम समाजाची आहे आणि मागच्या तीन वेळेला काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मतांनी या ठिकाणी मतदारांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वांना खात्री आहे की या वेळेस देखील सदरची जी जागा आहे हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे आहे काँग्रेस पक्षाला पदरात पडेल आणि नक्कीच या ठिकाणी काँग्रेस पक्ष जे आहे मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी.
सोलापूर मध्यमध्ये मुस्लिम समाजाचं मतदान एक लाखावर आहे, इथंच प्राधान्यानं उमेदवारी द्यावी. यंदा जिल्ह्यातून तरी जागा समाजाला हवीच, असंही कौमी एकतामधील नेते मंडळींचं म्हणणं आहे.
कौमी एकता मंचच्या वतीने आज प्रेस कॉन्फरन्स झाले आणि आम्ही सगळे मध्यची आम्ही मागणी केलेली आहे सगळे मुस्लिम समाज म्हणून. हम सब मिलकर बहन का हक अदा किया है. अब बहन ने भाई का हक अदा करना जरूरी है और बहन का भी हक अदा करना जरूरी है. तो हम सब मिलकर यहाँ पर मध्य की एक विधानसभा की सीट मांगी है और ग्यारह सीटों में से एक सीट मुस्लिम के लिए मांगी है, क्योंकि यहाँ पर मध्य में एक लाख के से ज़्यादा ज़्यादा मतदार है और हमारा हक बनता है यहाँ पर.
आघाडीत ही जागा माकपला मिळाल्यास आमची आडम मास्तर यांना विनंती आहे, त्यांनी पक्षाकडून मुस्लिम समाजाला उमेदवारी द्यावी. आघाडीतील पक्ष धर्मनिरपेक्ष विचारांचे आहेत, तसा एम I am हा पक्ष नाही. या पक्षाचा मुस्लिम उमेदवार असला तरी समाज त्याला मतदान करणार नाही. तर भाजप किंवा महायुतीनं मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली तरी त्यालाही मुस्लिम समाज मतदान करणार नाही, असंही पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
समाज जो अपने अपने तौर पर मांग रहे तो हम हमारा भी मांगने का हक है, इसलिए हम मांग रहे. अगर हमको दी पा, पार्टी टिकट महाविकास आघाड़ी से हमारी ये गुजारिश है कि सबसे पहले शहर मध्य की टिकट जो है कांग्रेस के लिए छूटे, फिर उसमें जो है मुसलमानों को वो टिकट दे और हम सब मिलकर काम करेंगे. जितने भी हमारे साथ में आए हैं सभी लोगों के.
या पत्रकार परिषदेस अध्यक्ष सलीम हिरोली यांच्यासह तौफिक हत्तुरे, मैनुद्दीन शेख, समीउल्लाह शेख, शब्बीर हुंडेकरी, हसीब नदाफ, खतीब वकील, कोमारो सय्यद आदींची उपस्थिती होती.